नमस्कार. महाबळेश्वर तालुका शिक्षण महोत्सव 2025 अंतर्गत शिक्षण महोत्सवामध्ये आमच्या येरणे केंद्रातील उच्च प्राथमिक गटाचा हा शिक्षण स्टॉल आहे. या शिक्षण स्टॉलचं नाव आहे आनंददायी शनिवार आणि या स्टॉलमध्ये मी कदम बाळकृष्ण रामचंद्र व माझे सहकारी सर्व मित्र आहे, केंद्रातील सर्व उच्च प्राथमिक स्तरावर काम करणारे, मग कोटे सर असतील, पडवळ सर असतील, आमच्या ताकवले मॅडम असतील, साळुंके मॅडम असतील, आमचे भगत सर असतील, या सर्वांनी आम्ही साहित्य निर्माण केलेलं आहे. सोबत आमच्या मोकाशी सर सुद्धा आहेत. या साहित्यामध्ये आमच्या हे प्रश्नपेढी, प्रश्न वाचा उत्तर शोधा, सांगा पाहू, महाराष्ट्राचा नकाशा, महाराष्ट्राचे विविध जिल्हे, कटआउट जोडा, डोळे उघडा उत्तर मिळवा आणि कार्यानुभवाचं शैक्षणिक साहित्य हे आनंददायी शनिवारमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक साहित्याची निर्मिती आम्ही केलेली आहे. फलकावर सुद्धा असं काही शैक्षणिक साहित्य आम्ही इथं चिटकवलेलं आहे. शाळांमध्ये जे वेगवेगळे उपक्रम, खेळ असतील, परसबागेचं असेल काम असेल किंवा सर्व बाबी ज्या आहेत त्या शाळेमध्ये आपण घेतल्या जातात आणि विद्यार्थ्यांचं त्याच्यात मनोरंजन आणि ज्ञानामध्ये वाढ केली जाते. इथं असा एक आमच्या या स्टॉलवर आम्ही खेळ घेतलेला आहे, सांगा पाहू. याच्यामध्ये एक असा आम्ही एक सोंगटी केलेली आहे. या सोंगटीच्या चारही म्हणजे सहाही बाजूला आम्ही अक्षरं लिहिले आहेत. त्या अक्षरा जर आम्ही ही सोंगटी अशी टाकली तर जे अक्षर वरच्या बाजूला येईल त्या अक्षरावरून शहरांची नावं सांगा, फळांची नावं सांगा, पक्ष्यांची नावं सांगा, नदीची नावं सांगा, फुलांची नावं सांगा. अशा प्रकारचा हा खेळ आहे की विद्यार्थ्याच्या बौद्धिकतेला चालना देण्यासाठी आणि शब्द संपत्तीमध्ये भर पडण्यासाठी या खेळाचा उपयोग होणार आहे. त्याच पद्धतीने इथं जी आमची प्रश्नपेढी आहे, या प्रश्नपेढीमध्ये अनेक प्रश्न आम्ही टाकलेले आहेत की मग काही शब्दकोडी आहेत की शब्दकोड्यांमध्ये शब्दकोडी विचार करायला लावणारे आहेत की त्या शब्दकोडी वाचा, त्या शब्दकोड्याचं उत्तर सांगा. उदाहरणार्थ एक मी शब्दकोड सांगतो की या शब्दकोड्यामध्ये असं एक शब्दकोड आहे, काळी गाय, लाल गाय लाकूड खाय, पाणी पिताच मरून जाय, असं एक शब्दकोड आहे की आता बरेचसे विद्यार्थी आमच्या स्टॉलला भेट दिली की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की नक्की काय उत्तर असावं, पण याचा अगदी पूर्वीपासून अगदी जुन्या काळापासून याचं उत्तर चालत आलेलं की सहज ग्रामीण भागातली माणसं याचं उत्तर सांगतात की वनवा, की जंगलात वनवा लागल्यानंतर तो पेटत पेटत जातो, पण जर त्याच्यावर पाणी टाकलं की तो विझतो, पण वनवा पेटल्यानंतर पाठीमागे ती काळी राख त्याची अशी आपल्याला दिसते. अशा पद्धतीच्या अनेक शब्दकोडी या आमच्या या पाठीमध्ये आहेत. तसंच महाराष्ट्राच्या या नकाशामध्ये आम्ही कटआउट असे तयार केले की विद्यार्थ्याच्या बुद्धीला चालना देण्यासाठी की आकारावरून त्या नकाशाची विद्यार्थ्यांना जोडणी करता आली पाहिजे. महाराष्ट्रातील काही असे जे जिल्हे होते त्या जिल्ह्यांची नावं आता बदललेली आहेत, ती सुद्धा विद्यार्थ्यांना कळाली पाहिजेत. उदाहरणार्थ की औरंगाबादचं नाव आता संभाजीनगर ठेवलेलं आहे, उस्मानाबादचं नाव धाराशिव ठेवलेलं आहे. अशा स्वरूपाचा विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये या महाराष्ट्राच्या नकाशाच्या कटआउटमधून भर पडणार आहे. माझे सहकारी मित्र की जे पोटे सर आहेत की इथं जे हे वेगवेगळ्या प्रकारचं कार्यानुभवतो ज्याने अतिशय उत्तम प्रकारचा नमुना स्वहस्ते तयार केलेला आहे की विद्यार्थ्यांना की आपण म्हणतो की कलेची आवड विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे, त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे. की आज ही काळाची गरज आहे की ज्याच्याकडे कला आहे तो माणूस कुठेही असा उपाशी राहू शकत नाही. आज मी माझ्या संकल्पनेतून येताना हे साहित्य तयार करताना सरांना म्हणले ह्या वर्षी आपण आकाशकंदील करू आणि सर्व शिक्षकांना आपण एक एक आकाशकंदील भेट देऊया. म्हणजे अशा प्रकारचे जर उपक्रम आपण विद्यार्थ्यांना जर शिकवले तर विद्यार्थ्यांचं निश्चितच मनोरंजन होणार आहे, त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. डोळे उघडा उत्तर मिळवा. की इथं आम्ही या चार्टमध्ये एका बाजूला काही वाक्प्रचार लिहिले आहेत, त्या वाक्प्रचारांचे अर्थ इकडे दडवलेले आहेत की विद्यार्थ्यांना तो वाक्प्रचार वाचावा आणि त्या वाक्प्रचाराचा इकडे अर्थ नक्की कोणता आहे तो शोधून आम्हाला सांगावा. मधल्या स्थळी की आता जो वरच्या वर्गातल्या मुलांना जो वर्ग येणं आवश्यक असतं, वर्ग म्हणजे की त्या संख्येचा दोन वेळा गुणाकार करणं, की इथं काही संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांचे वर्ग इकडे त्यांनी शोधून काढायचे. अशा स्वरूपाचा हा आमच्या या स्टॉलवरचा आम्ही शैक्षणिक साहित्य मांडलेला आहे. थोडक्यात अजून काही जे आपले लहान जे विद्यार्थी असतात संख्या वाचनाचे नमुने म्हणून की संख्या कार्ड एकाच पाटीवर स्थिर केलेले आहेत. जर तो सरळ क्रमाने संख्या वाचत जातो की 51, 52, 53, की इथं खाली त्याला असे कार्ड ओढल्यानंतर एक नमुना दाखवतो, कार्ड ओढल्यानंतर ते ऑटोमॅटिक 61, 62, 63, 64 ह्या नंतर एका पाठोपाठ येणाऱ्या संख्या ह्या ओपन होत जाणाऱ्या त्या विद्यार्थ्याला समजणार आहेत आणि बरोबर तो क्रम लक्षात ठेवणार आहे. अशा स्वरूपाच्या वैविध्यपूर्ण असा आमचा स्टॉल आहे. इथं अपूर्णांकाची संकल्पना मांडलेली आहे. इथं एक आमच्या साळुंके मॅडमने एक चित्र तयार केलेलं आहे की आम्ही सहज हे शैक्षणिक साहित्य तयार करताना जे काही ते टेंटेड पेपरमधून जे काही रद्दी मटेरियल म्हणून जो भाग वाया जाणार होता, एक कल्पकता म्हणून त्यांनी तिथं एक सुंदर असं बहुरंगी म्हणजे विविध रंगी एक वनस्पतीचं चित्र त्यांनी तयार केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचं आकर्षण वाटेल, विद्यार्थ्यांना भाग वाया जाणार होता, एक कल्पकता म्हणून त्यांनी तिथं एक सुंदर असं बहुरंगी म्हणजे विविध रंगी एक वनस्पतीचं चित्र त्यांनी तयार केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचं आकर्षण वाटेल, विद्यार्थ्यांना मनोरंजन होईल आणि स्वतःही ती कृती करतील.
इथे एक लगतची संख्या, पुढील मागील संख्या अशा स्वरूपाचं एक मातीच्या काड्यांपासून बनवलेला हा एक तक्ता आहे की विद्यार्थी जे लहान असतात, पहिलीचे असतात, अंगणवाडीचे असतात, की जेणेकरून त्या मुलांना की इथं ह्या बॉक्सवर एक लिहिलेला आहे तर एकच्या पाठीमागची संख्या किती असू शकते, तर 0, की ज्या आपल्या पूर्णांक संख्यांची सुरुवात शून्यापासून होते. मग 0 1, मग एकच्या नंतरची संख्या कुठली आहे तर 2 आहे. तो इकडं तिकडं सारून त्या काडीपेटीचा बॉक्स ते पुढची संख्या मागची संख्या ओळखू शकतो. अशा स्वरूपाचा हा तक्ता केलेला आहे. आणि पाठीमागं सुद्धा इथं की ज्ञानवृद्धी, पुस्तक वाचण्याचे फायदे, की आता शेजारीच इथं आपल्या महाबळेश्वर तालुक्याच्या वाचनालयाचा जो स्टॉल मांडलेला आहे त्या लगतच आमचं हे की पुस्तक वाचण्याचे जे काय फायदे होतात की आनंददायी शनिवारमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आपले प्रेरणास्थान की पळशे साहेब यांनी आपल्याला सांगितलं होतं की अब्राहम लिंकनचं ह्याचं APJ Abdul Kalam यांचं पुस्तक, जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हरांचं पुस्तक, साने गुरुजींचं पुस्तक श्यामची आई, ही पुस्तकं वाचत आहोत आपण की हे वाचल्यानंतर निश्चितच आपल्या ज्ञानामध्ये काय होणार आहे, भर पडणार आहे. अशा स्वरूपाचे वेगवेगळे उपक्रम आपण आनंददायी शनिवार मध्ये घेत असतो. विद्यार्थ्यांचं मनोरंजन, विद्यार्थ्याचा शारीरिक विकास, भावनिक विकास, मानसिक विकास आणि मनोरंजन ह्या सगळ्या बाबी यातून घडत असतात. अशा स्वरूपाचे उपक्रम घेतल्यामुळं शाळांची निश्चितच म्हणजे वातावरण निर्मिती ती आनंदाची झालेली आपल्याला दिसून येते शाळेत. आणि ही आनंदाची झालेली वातावरण निर्मिती होऊन विद्यार्थ्यांची जी गळती वगैरे जी आहे त्याचं प्रमाण काय होतंय, कमी होतंय. मुलं आनंदाने शाळेत येतात, वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी होत आहेत आणि आपलं कला कौशल्य दाखवून त्याच्यामध्ये यश प्राप्ती करत असल्याचं आपल्याला दिसून येतंय.